बरोबर मी त्या खुणा आणल्या.
आता ते सात ताडाचे गुण नाही होय.
किसन थांबला काय?
दमल्या तर काय आता पडले तर सावलीला आल्यामुळं.
बरोबर खुणा आला तुम्ही सात ताडाच्या.
मग काय आता तुम्ही फोनवर सांगितलं अमक्या ठिकाणी जाऊन द्या, त्या सात ताडापाशी देणार लगेच येते ते जागा आपल्या. कुठं सात ताडाची खून, कुठं तीन ताडाची खून, कुठं बरं अशा खुणा गेलं चालेल. आख वावर होतं यंदा नाही तर वालाच्या शेंगा खायापुरती आपल्या उकडून खायापुरत्या भेटल्या असत्या मालकाला.
हा ना,
आता आपल्या वालक्याला त्याच्यानंच आपण बघतो. पाणी आणलं का नाही?
हा आणले की पाणी.
लय ताण लागली, पहिलं पाणी द्या, बोलायचं थांबून या.
<laughs> बोला थांबूया.
हा
किसनने डायरेक्ट लोळीच मारली काय भानगडी?
लोळी मारली आता मेंढरा थांबल्यात म्हणून
अय किसन
लोळी मारून द्या तर मेंढी आता चराय गावलं थोडं म्हणून मारली लोळी.
आता थांबली तर म्हणून वाज गडीभर म्हणलं पडाव.
बा नाही पण ताण लिहिले होती उन्हाचं माणूस ताण यायला तेच
वहिनी हा मला बरं आलं बरं. तुम्ही पाण्यासाठीच पडलोय, मला पाणी ताण लागली मला. दम निघाला वहिनी, आणा आणा.
हम्म एका ठोक्याला एक तांबे पाणी पिले असेल.
एका ठोक्याला
इंजन तितकं तापले ना,
तापलंय बया. माय आता एवढ्या तिथं तया मेंढ्या पाणी बाजून हात तोंड धुतलं आणि कार्प वला करून डोक्यावर घेतलं, पण कोरड पडलेली कुठं राहते या.
इंजन पाणी ओढते
गुळणा बिळणा केला कुवारी होत्या, पाणीच प्यायला नाही. तोंड हातपाय धुवून आलोय आताच आम्ही.
तिथून ना.
हा
पाणी कशा काय म्हणते पाणी पिले
बरं वाईट लवकर प्यायल्यामुळे आता परत पाजायला लागते.
नाही बरं प्यायला द्या परवा.
चांगल्या प्यायला सगळ्या पाणी, पण परत पाजायला लागते. तुमचे नुसते वाट बघून डोळं पडलं आमचं पाणी प्यायसाठी. खरं लय ताण लागली.
लय ताण लागले असं. बरोबर मी सात ताडाच्या खुणा आणल्या
गेले वय फाड फाड
चाल्या चाल्या उमराव.
म्हणलं, सात ताडाच्या खुणा बरोबर मी आणल्या.
या आली आली या.
हा सात ताड आहेत ना, जुनी जुनी कोण पूर्वीची कोणी
आपल्या आजोबा पंजोबाची कोणती?
<laughs>
सात ताडाची, तीन पाऱ्याची, तीन पर सात
हा हा
हे दादा मोठं आपल्याला चार ताड दिसते रे.
ताड, तीन ताड.
हे तर सात ताड होतं पूर्वी, बरं त्यातलं ताड आता काय पडलं.
पडलं.
हे ताड म्हणजे दोनशे दोनशे तीनशे तीनशे वर्षापूर्वीचं असत्यालं. तर बाकीचं आणि का खालनं उगावते ते तीन आता आणि त्यांच्या खालोखाल तीन चालते.
वय
आणि बारके बाकीचं बारकं पण वर्षाचं दोन वर्षाचं पाच वर्षाचं असं उगावलं ते.
अजून आहे ना तुम्हाला सांगते, याच्या टायमाला सैतीच्या टायमाला आहेत ना ताड गोळा पडतात त्याच असला वास येतो असं वाटतं वरपावत जाऊन ती <laughs>
हा हा <laughs> खरं लांबच्या लांबच वास येतोय. काव टाकत काव टाकत ना
लय लांब. हा लय भारी वास येतो आणि असं वाटतं ते ताड गोळा दिसला का नुसता लाल वरनं पडला की लाल भडक आतमध्ये दिसतो.
नुसतं त्याचा फक्त वास घ्यायचा.
वास घ्यायचा. पण त्या आंब्याला कसं हे असतं, त्याला काय म्हणतात आंब्याचं केसरी आंबा किंवा जारवा, अगं तसं त्यो असं वाटतं की त्याला वरपू वरपू खावा, एवढं गोड वास येतो ना, पण ते
<laughs>
वहिनी आणावं पाणी.
खायासारखंच नसतो.
मशीन संगच आहे वाटतं.
हा मशीन आता सुरुवात केली तिला पण आता कवा होतील कवा नाही. आता कधीतरी एखाद दिवशी गावठी शिवाय एखाद दिवशी अशीच माघारी जशी बांधून आणली ना तशीच बांधून बिराडावर जाते ती.
ताण लयच लागली होती ना.
हा.
मग तुम्ही थांबाय बघाय गेलता गावला का नाही?
गावले आता कुठं का आज म्हणतंय कोण उद्या म्हणतंय.
हा कोणाला उपासाला शेंगा खायच्या असं उकरून
का अजून शेंगा तोडायच्या राहताय.
असं ना भेटला का नाही मग आजच्या?
भेटले दोन तीन जणांचं, तर काय म्हणतंय उद्या होईल मोकळं, काय म्हणतंय परवा होईल, काय म्हणते अजून आठ दिवस लागल.
नाही तर म्हणलं एवढं भेट. आता काय त्यांच्या
काय कायचं झालंय ते म्हणतात चारा कोणाला लोखर लागते या गादीला, काय जणांना गावठी अंडी पाहिजे, काय जणांना कोंबडा लागतोय, <laughs>
होय जे आपल्याकडं बाबा
चला.
काय जणांना तलंग पण मागते बाबा काड्याला. या अशा गावात गेल्याच्या नंतर बरशा का मागण्या येतात.
आपल्याकडे भेट, अहो आपल्याकडे भेटन जी वस्तू असेल ती आपण देणारच आहे. आता लोकर भेटन आपल्याकडं, गावठी अंडी भेटते ना आपल्याकडं, तलंगा नाही भेटायची आणि कोंबडं बी नाही भेटायचं आता.
नाही हाय तर हाय तर एक दोघांनी विचारले,
नाही तलंगा होय
अहो तलंग काय कोंबडा.
देवाला पाहिजे का?
हा देवालाच की देवाला कुणाला खायला देवाचं नाव असतं ना, आपलंच गाव असतं ना.
होय असं असं कोंबडा आता दोन कोंबडे आहेत मग त्याच्यातलं बघा तुम्हाला तुमच्या प्रमाणाने आता आपण काय सांगा.
<laughs> लोक विचारतात बाबा त्यांना, मग आपल्याला माहिती आहे ना तुम्हाला कोंबड्या द्यायच्यात नाही द्यायच्यात, त्या तर तुमच्या काय व्यवहार असतात. उमरा काय लयच पळत होती ना, लागलं ना. आणि मग आता इकडे बांबीचा पाला लावतोय, एवढं कापलंय अरे परवडे. ते वाळलं गावात त्याला चिंबाटलं की त्याला दार येते. असं का बाबा लागतेच, मला नाही वाढा येता लागलो एक दिवस.
अहो अजून एक गावात वाळलेलं गावात खाली पडलेलं लय बेकार असतं.
मग तेच कापते खाली पडले तर कसं पाय कडे जातो आपला आणि त्याला दार असते सुरीगत.
डोळं लागतंय कापलेलं देण्यात आले ते
मला पण असंच लागलं होतं. कुठं लागले भाऊ?
लय लागलं ना आता.
होपशीचा किंवा बांबाचा पाला, तर इथं होपशीची झाड इथं याल इथं ह्यो पण पाला लय औषधी आहे. जखम जर असली तर त्या सोडला तर ह्या पण पाल्याने ती जखम चांगली बरी होती. तर आता ह्यो पाला खोडून घेतो मी.
इथनं इथनं जी कापले ना इथपर्यंत आले या अशी दारच गेली या.
बरंच कापलं,
हा मासाला नुसते जिबाळी लागली म्हण झाली, जिबाळी लागली दाबलं म्हणून बरं झालं, नाही तर लय रक्त निघला. लय दाबलं मी माहिती त्या.
बरीच खून झाली.
हो ना आता लय आग निघून त्याला धक्का लागल्यावर काय याचा आहे. बघू बघू इकडे त्या माझ्याकडं दगडान पितो काय
हा नाही हातावर जर कमी मी करतो ना ते.
दमा दमा मला बघून येते.
दम, तुला नाही एवढी ताकद, थांब मी हे करतो.
बरं झालं दे इकडं दाबून तर ते
हे हुपशीचा पाला म्हणतात त्याला. हे पण लय औषधी वनस्पती आहे. किंवा मग कधी बांबीचा इकडं कोकणात त्याला मारपेटी म्हणतात आणि ह्याला हुपशीचा पाला म्हणतात. याने जखम लगेच सुकणार. ह्याला पण लय हा
हा रक्तच थांबवलं त्याने, रक्तच थांबवलं. लय रक्त निघत होतं. मी असं दाबून धरलं होतं लय उशीर तिथं
ज्या मला ओलं गावत असतं त्या टायमाला अजिबात कापाची भीती नसते रे.
नसते म्हणजे ते
वाळलं की मी पण लय भीतो या.
ओलं गावात म्हणजे ते कडकुनी मोडून तरी जातो, पण ह्यो मोडत नाही, मोडत नाही.
हं
काटा येतो माझ्या अंगावर, मोडत नाही, डायरेक्ट चार करत.
आता हे बरं होता होता बरंच दिवस जाईल.
हो ना, रक्त थांबवलं होतं त्याने. होय
ऊनच अनेक रक्त येते जास्त.
उन्हात रक्त बी येतंय आणि पुन्हा आग काय निघती या. त्या उमरा पळाले म्हणून मी बी पळाय गेले
उंबराव आता दोन तीन दिवस झाले उंबरच लय पडते रे, उंबराव लय पडते ते.
आणि मग त्याच्यामुळे पळाय गेले, नाही तर मग दहा
उंबराचा वास आला की ते उंबराव पळते रे मेंढ.
मग त्याला असं वाटतं की एकदा आखी एक पळाली की आख्या त्याच्या मागं पळतेच आहे ना, आणि मग सगळा नाश होतोय आख्या मेंढ्याचा.
हम्म केसन पण मागा नाही का ना आला.
आ बुवा की मोर आता मांडाला कापलं मला, मांडाला कापलं का ते मला सांगायचं रक्ताची धार लागली होती.
आता तो पाय बेकार असेल नाही, तो पाय गरीब झाला असेल,
<laughs> तो पाय आता गरीब झाला.
तो पाय गरीब झाला. पहिलं काय पहिलं काय व्हायचं ते पाय कापले
लय कापले.
ते पाणी लय पिलो, अख्खच पाणी मारलं.
पाणी प्याला का? तर बोला मोर चला आता अजून लांब जायचं आपल्याला.
आता बंद बंद गाव आहे का वाटतं रे?
हाय हाय मधनं बोल.
मी कोण वाव का अशीच जा माझं.
होय को
हा बर बर.
अहो काय गवत आहे तर काय जळले ते पायाचं लय दुखत असेल.
हा मग काय लय दुखत म्हणजे जिबाळी लागली, जिबाळी
वाशी मोर आडवी ह्या मोरा मोरच्या वावरात वाले त्यामुळे मग हे कोणी गवतात नाही न्यायची बारी आली. वा घ्या चांगला आतमध्ये झाला.
पवायला लागला तो.
ठीक आहे
आता आपल्याला बी हात पाय धुवायला लागल.
थंडावा घेतो या.
खांदावा सगळ्यांनीच घ्यायला लागतो पाण्याजवळ आल्यावर.
आता जरा मेंढर पाणी बाजून झाडाखाली उभे केली ते ऊन पण लय लागते या. तर बा नाही सकाळी वांग भरीत आणलंय आणि भाकरी. तर आता मस्त बाकी बसायचे भाकर खायला. तर काय चाललंय शिवायचं?
आ
शिवायचं
शिवायचं वय चाललंय आपलं लैंदीपासनं तेच चाललंय, एकच लैंदीपासनं एकच चाललंय.
कुठपर्यंत आलंय तरी?
काय एवढंच झालंय आता.
ते काय काढलंय?
काय दिसतंय तुम्हाला?
हा
चंद्रमामागत काढलंय.
चंदू मामा ना.
हा चंद्रमामा
हा
गोल.
असंच काहीतरी आपलं करीत राहायचं जे आवडन ते.
हा किसन अय किसन
अय, जेवायचं का नाही व? या
ये लवकर चल, परत मेंढरा उठतील. गडीभर आता राहील ते उभी. आता जरा थोडंफार असं चराय भेटतं, त्यामुळं मग राहते तर उन्हाची गडीभर उभी. मग आपला भाकर तुकडा आणला की खायचा. सकाळचं माणूस उन्हाचं जेवत नाही, कारण ऊन लागलं की मग माणूस आंबून जातं, कुठं इकडं तिकडं जायला लागतं आणि मग भाकरच नाही जात, जेवत नाही. तर आणले
वाढ होय मग घेऊ होय.
घे ना
शेल देता का व्हायचा आता हातराय का नको?
धर. वाघ्या आता अजिबात बिराडावर राहत नाही.
नाही त्याचं तेवढं राहणच नाही.
वाघ्या ए वाघ्या, माझी शाल मस्त बाकीच झाली खाली.
अहो आता मान कारप होत, पण मी त्याला ओलं भिजवून आणलंय मिठ्या पाणी पाजताना पाजल्या तिथं. आणि मग हे ओलं करून ठेवलं की मिठ्या हालून चाललं की आपलं उन्हाचं डोक्यावर घ्यायला बरं,
हा बरं पडतं. मी पण कधी शाल घेतोय तर बरं पडते,
गार गार म्हणून त्याला भिजवून ठेवले असं गोडवाने.
म्हणजे थंडगार लागणार ना मग.
हं
वाघ्या लयच नाही रे ते वाघ्या, ए वाघ्या
आहे आता ते बसलाय आपला.
किसन ये म्हणलं भाकर खायला. काय लोळी मारली होती काय?
आवा आवा गाडा लोळे हाणली होती जरा.
मग
हं
काय काय आणले
भाकराचे नसतील काय आता.
दुसरं?
आणि वांग्याचं बरीत वागू दो नाही मी खरं आता गाय गाय भाकर बांधली म्हणजे मी माझ्या तुम्ही कव खात नाही ना, म्हणून म्हणलं चला एकटीनेच खायची आता, असं म्हणून आणलेली होती खरं. आता मग मी जास्त आणली असती.
आता बसतोय जेवायला, जेवायला दुपारचं. तशी काय किसन वांगा बरीत.
मस्त आहे.
हा
सकाळी जेवाय केली ती आमटी, मग म्हणलं आता भाकरी काय बांधून नाही क कालवण असल्यावर जरा बरं नाही तर मग सांडतो पळतो आणि मेंढराच्या मागं
मग
वाघ्या भाकर दिली वाघ्या, ये वाघ्या माझ्या दरवाजा यो.
दिली
मेढ्या गेल्या आनंद.
हा
जायचं त्यांचा बी टाइम आला लगेच.
टाइम जरा आता मिनिटं हलायचा म्हणून.
हम्म
बरं झालं ना
दुपारचं
गाण उडी गाण
दुपारचं माणूस काय पण खाते याच्या पाणी बघू.
एवढ्या त्यांना चारून आणले तरी आपल्याला जेवण काय देणार.
आपलं जीवन दिलं काय काय आपलं जीवन देते का बकरी?
हा
काय काय मेंढर रे अशी
आम्हाला सकाळी आम्ही दोघांनी हातात ताट घेऊन मिठी आणले बरोबर काय
हा, हातात ताट घेऊन करडन
काय का असं हातात
जेवलो, हातात ताट करून जेवून जेवलं.
बिरडन धरली.
काय सांगायचं आमच्या तारा
वाडा बदलल्या,
काय काय मेंढर जरा थोडी वाढाळ पण येतं.
बिराड बदलल्यामुळं टाइम बिराड सकाळच्या पारे उन्हाच्या करा उन्हाच्या आधी बिराड बदलल्यामुळं परत हे झालं, टाइम घ्या त्यात ना.
वडा नाच करते मग काय.
आपलं रोजचं टायमाला होतं.
हा ना,
दोन बाटल्या तर झाल्या पाण्याच्या.
दोन होत्या संध्याकाळपर्यंत.
हा अजून म्हणा
आता एक हा रा रा
हा कसं लागलं बघ.
आबा बाबा वाटत लागली का
अखं झाला
अख्खं जाणार या अख्खं
झाडं झुडं लय जळती तरी,
जनावर चुकाटा
झाडांची लय नुकसान होते, झाडं लय जळती.
झाडाची होती चुकाट्याची होती, कितीतरी जीव जात असतो त्याचा.
कितीतरी जात असते रे. वाटत असं चालायचं म्हणलं तरी खास पडतं.
कितीला मेंढर घेऊन आलोय आपण इकडं?
लय लांब आलंय आता गावाला घासूनच आलो ना आपण.
पर गावाच्या कडं आलो इकडं
हा बसायला दुसऱ्या गावाला, त्याच्या बी खालच्या टोकाला आहे त्या गावाच्या.
आणि चार आहे <laughs> शिवाला पार.
हा
तर दिवसभर असं मेंढरा मागं लांब लांब जावं लागतं, चार चार पाच पाच किलोमीटर.
आता इकडंच आपल्याला दिवस मावळ, दिवस म्हणलं इकडंच मावळ आणि संध्याकाळ होईन जायला पार.
हा हा ना, दिवस आता मावाळला डोंगराच्या आड झाला आणि आम्ही पण निघालो मेंढरा आता बिराडाव घेऊन. चारीत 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 बाण आहे मागा पासारीव, किसन आहे मधी, मी बोलावतोय मोर. आली का मागली? आता असा लय फपट आपण उडतोय.
चालली वाड्याला हळूहळू.
डोक्यावर काय आणलं एवढं?
बाजार केला वाय तिथं दुकानात. इकडं ते गावात मोठं आहे आणि ह्या गावात म्हणलं संध्याकाळचं जायला गावतं का नाही गावतं, म्हणून त्या गावाच्या शेजारी मिठ्या गेल्या तिथं पळू पळू जाऊन आणला वाय साखर मीठ प्याज बुकणी.
काय? तर बाण आहे, थोडासा बाजार पण केला आणि आता निघालो आम्ही मेंढरं घेऊन. थोडासा रानामध्ये जमतं आपलं थोडक्यात थोडकं.
गाव शिव जवळ असल्यावर जमतं या, गाव शिव लांब असल्यावर कोण जातं एवढ्या लांब. आता तिथं गावाच्या कडेला मिठ्या घेतल्या जवळ दुकान होतं तर घेतलं पटकन पळत धावून बाजार. आता इकडे गावात जायला टाइम लागेल, संध्याकाळ होईल, मग परत तुम्हाला जायला लागणार नाही तर मग काय.
एका कामात दोन्ही कामं झाली नाही का? आज मेंढरं चारली.
हा एका दगडात एका दगडात दोन आंब पाडायचे.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.